Gondia जिल्ह्यातील खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर बोगस बी बियाणे, खतं आणि कीटकनाशकाच्या विक्रीस आळा घालण्यासाठी कृषी विभागानं 9 भरारी पथकं स्थापन केली आहेत. भरारी पथकामार्फत अचानक तपासणी धडक मोहीम जिल्ह्यात राबवली जात आहे. कृषी केंद्राच्या तपासणीवेळी विक्री परवान्यामध्ये उगम प्रमाणपत्राचा समावेश नसणं, नोंदणी प्रमाणपत्र विहित मुदतीत नूतनीकरण न करणं, शिल्लक साठा आणि दरपत्रक दर्शनी भागात न लावणं, साठा आणि विक्री रजिस्टर न ठेवणं, रजिस्टरवरील आणि प्रत्यक्ष साठा न जुळणे, विक्री करीत असलेल्या कृषी निविष्ठांचे खरेदी बिल न ठेवणे, ग्राहकास देण्यात येणाऱ्या खरेदी पावतीवर ग्राहकांची सही न घेणे, परवाना घेऊन सुद्धा आर्थिक वर्षात एकदाही व्यवहार न करणे आदी कारणांमुळे 14 निविष्ठाधारकांचे परवाने 2 महिन्याकरिता निलंबित करण्यात आले असून 8 निविष्ठाधारकांचे परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यात आले आहेत.
Gondiya जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाला सुरुवात झालेली आहे. अशा स्थितीमध्ये शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये कृषी सेवा केंद्रामधून निविष्ठा खरेदी करीत आहे, ज्यामध्ये बियाणे, खते आणि कीटकनाशकाची सुद्धा खरेदी काही प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे. मॅक्झिमम जास्तीत जास्त बियाण्याच्या बाबतीमध्ये आणि खताच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांची सध्या मागणी वाढत आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जे कृषी सेवा केंद्रामध्ये खरेदी केलेल्या निविष्ठा ज्या आहे, या निविष्ठा खरेदी केल्यानंतर आमचे भरारी पथक 9 तयार केलेले आहे. या भरारी पथकामार्फत आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये 8ही तालुक्यामध्ये कृषी सेवा केंद्रांची तपासणी करत असतो. काही ठिकाणी तक्रारी आल्या असेल तर त्या ठिकाणी आम्ही विशेष तपासणी आपण करत असतो. परंतु कृषी सेवा केंद्रामधल्या तपासण्या आणि उणीवा जर आढळल्या तर आम्ही त्या कृषी सेवा केंद्राला नियमानुसार कायदेशीर कारवाई करत असतो. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला कृषी सेवा केंद्रामध्ये अनियमितता आढळून आली. त्या कृषी सेवा केंद्रांना आम्ही त्यांना निलंबित केलेले आहे आणि 8 कृषी सेवा केंद्र जे आहे की ज्यांनी कुठल्याच प्रकारच्या निविष्ठा खरेदी विक्रीचे व्यवहार केलेले नाही, अशांचे परवाने आम्ही कायमस्वरूपी रद्द केलेले आहेत. अशा प्रकारची कारवाई आपण यात केलेली आहे.
प्रतिनिधी Radhakisan Sute, NTV news Marathi, Gondia.